नोकरी धंदा वगैरे काय म्हणतोय?
एकदम व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही.
आणि बायका पोरं?
सर्व मजेत आहे.
सगळं मजेत चाललंय रे.
हा.
पण मला ना एक दुःख सारखं सलत असतं. आपल्या भारतामध्ये ना काय चाललंय काय कळतच नाही रे. काय गेल्या वर्षी म्हणजे गेला नाही काहीतरी 2 वर्षापूर्वी ना पुलवामामध्ये अटॅक झाला. अरे आपले 42 जवान मारले गेले यार. काय म्हणजे कोणी काय आवाजच उठवत नाही.
सोड ना यार, आपल्याला काय करायचं आहे.
अरे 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 रवी, रवी, अरे तू असं का बोलतोस? शिट यार, कोणाला काय देशाची पडलेलीच नाही. ठीक आहे, बघूया. किती झाले दादा?
15.
हा, 2 मिनिटं देतो. रवी, मी काय बोलतो, कसा गेला दिवस आजचा?
छान गेलं ना.
बाकी काम बी व्यवस्थित ना?
मस्त आहे यार.
दादा पैसे द्यायचे, थांबा ना इथे, तिकडे थांबता. बरं थांबा थांबा.
पैसे घेतो पैसे.
हा हा. अरे काय झालं माहितीये, मी आज कामाला गेलो होतो ना, तेव्हा एक न्यूज वाचली रे की दिल्लीमध्ये ना एका 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला आणि तिथे गँगरेप सुद्धा झाला रे. मला कळत नाही भारतात आणि आपल्या महाराष्ट्रात वगैरे सगळ्या एरियामध्ये काय चाललंय, काय कळतच नाही रे. मला तुझं याच्यावर काय म्हणणं?
सोड ना यार, आपल्याला काय करायचं आहे. फुकट चाय पण पिऊन देत नाही मला.
अरे रवी, अरे प्रत्येक वेळी तू मला हा, नाही नाही नाही, अरे नाही, अरे निलेश असं काय करतो? तुझ्या ऑफिसच्या उद्घाटनाला मी येणार नाही का? अरे येईन ना, ऑफकोर्स यार. बरं ठेवू, चल. अरे रवी, ये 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 बस.
हा.
ह्या वर्षी एक चांगलं झालं रे, तुला माहितीये 15 ऑगस्टला पण सुट्टी आहे आणि 16 ऑगस्टला पण सुट्टी आहे. 15 ऑगस्टला आपला स्वातंत्र्य दिन आहे आणि 16 ऑगस्टला दहीहंडी येते रे.
हम्म. बरोबर.
अरे पण माझं ते नेहमीचं म्हणणं आहे ते आहेच रे. कसं आहे ना, यावर्षी पहलगाममध्ये अतिरेकी हल्ला झाला आणि 28 निष्पाप बळी मारले गेले. म्हणजे काय त्यांचा काय दोष होता, म्हणजे त्यांनी काय पाप केलेलं? ते लोक तिथे टुरिस्ट म्हणून गेलेले आणि त्यांच्यावर अतिरेकी हल्ला झाला आणि काही तर महाराष्ट्रातले म्हणजे डोंबिवलीतले लोक पण मारले गेले.
अरे पण तुझा कोण त्यामध्ये गेलाय काय?
ते
सोड ना यार, आपल्याला काय करायचंय.
आले का बघ रवी 5,000 तुला, बघ चेक कर.
हा, आले.
त्या गणपतीचं डेकोरेशनचं ते सगळं करायचं आहे, कळलं ना? आपल्याला दोघांना करायचंय. तर मला ते कॉन्ट्रॅक्ट आलं तर मी घेतलंय, ते आपण गणपतीला करून टाकूया.
चालेल ना.
मग या वर्षी ना आपण मला असं वाटतं ना की झाडांचा देखावा करूया. म्हणजे असं जंगल विंगल असतं ना, मावळे वगैरे असतात जंगल. का माहितीये, मला आठवलं की अरे या वर्षी ना आरे कॉलनीत, ह्या वर्षी नाही 2 वर्षापूर्वी आरे कॉलनीत रात्रीच्या रात्री 2000 झाडं कापली गेली रे. 2000 झाडं तोडून टाकली. म्हणजे या लोकांना ना पर्यावरणाचं काय पडलेलंच नाहीये. म्हणजे हे काय ग्लोबल वॉर्मिंग वाढतंय, कधीही पाऊस पडतोय, कधीही ऊन होतंय, कधीही थंडी वाजते, वातावरणाचं काय राहिलंच नाही. म्हणजे सगळं असं सगळं विस्कटून चाललंय रे, मला काही कळत नाही. आणि ह्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही. तू तर माझ्या वेळी नेहमी विरुद्धच बोलत असतो. आता तुझं काय म्हणणं आहे, बोल याच्याबद्दल.
सोड ना यार, आपल्याला काय करायचं? बोला घोरपडे, काय बरं आहे ना? काय बोलताय? अरे सुधीर, येशील का घरी माझ्या?
हा, काय काय झालं? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब.
अरे अरे, गॅसचा स्फोट झाला आणि बायको झालेली आहे.
काय एवढ्या टेन्शन मध्ये काय? हा हा, ते येतो मी, येतो येतो.
चल ना माझ्या घरी. चल चल.
अरे, तुला माहिती आहे, त्या सावंतांच्या घरी गॅस सिलेंडरचा स्फोट झालाय.
काय? सोड ना यार, तुला काय करायचंय? तुझ्या घरी झालंय का?
हाय गाइस, मेरे वीडियो को like, share, subscribe, bell icon को दबाने को मत भूलेगा.